मित्रांनो, NewGkGuru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती संदर्भात आजपासून आपण सराव प्रश्न सुरू करणार आहोत. बघा मित्रांनो, याआधी मी जिल्हा न्यायालय भरती संदर्भात खूप काही व्हिडिओ अपलोड केलेले, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, कारण की मित्रांनो त्या व्हिडिओचा पुरेपूर फायदा तुम्हाला या भरतीसाठी होणार आहे. कारण की मित्रांनो, जी स्वच्छता चाचणी आहे किंवा चाळणी परीक्षा आहे किंवा इतर ज्या परीक्षा म्हणजे इतर ज्या चाचण्या घेतल्या जातात त्या संदर्भात सविस्तर माहिती माझ्या ज्या जुन्या व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. नेमकं मुलाखतीमध्ये काय विचारले जाते, आन्सर कशा पद्धतीने द्यायचे, सर्व काही त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. तर बघा मित्रांनो, त्याची लिंक व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही जुने व्हिडिओ पाहू शकतात. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालयासाठी अजूनपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन फिल केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर फिल करायचे, कारण की 18 तारखेपर्यंतच मुदत देण्यात आलेली आहे आणि मुदत संपल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म फिलअप करता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर ते अर्ज फिलअप करून द्यायचे. तर बघा मित्रांनो, आजपासून आपण सर्व प्रश्न सुरू करणार आहोत, कारण की मित्रांनो जी चाचणी परीक्षा घेतली जाणार आहे त्यामध्ये एवढे अवघड प्रश्न हमाल या पदासाठी विचारले जात नाही. म्हणजे हमाल शिपाई जे पद आहे त्यासाठी जास्त कठीण प्रश्न विचारले जात नाही. त्याची जी काठिण्य पातळी असते ती तुमची मध्यम पद्धतीची असते. तर बघा मित्रांनो, पुणे जिल्ह्यासाठी हमाल पदासाठी जी परीक्षा घेण्यात आली होती 2018मध्ये, त्यामध्ये जे प्रश्न विचारले गेले होते ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? बघा मित्रांनो, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमा आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो पुणे सातारा. प्रश्न आन्सर पहिलं. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले हे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो पुणे. पुणे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले हे नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही आहे? तर याचे उत्तर आहे पुणे. पुढील प्रश्न मित्रांनो, पुणे शहरात कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो मुळा आणि मुठा या दोन नद्यांचा संगम पुणे शहरात आहे. तर बघा पुढचा प्रश्न आहे, किल्ले सिंहगडावर कोणाची समाधी आहे? तर याचे उत्तर आहे तानाजी मालुसरे. किल्ले सिंहगडावर या ठिकाणी तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर हे सर्वांना माहीत असेल, याचे उत्तर आहे शिवनेरी. पुढील प्रश्न, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर याचे उत्तर आहे ऑप्शन ब गिरीश बापट. पुढचा प्रश्न आहे, क्रिकेटमध्ये एका संघात किती खेळाडू असतात? याचे उत्तरसुद्धा सर्वांना माहीत असेल, तर उत्तर आहे 11.
त्यानंतर बघा मित्रांनो, पानशेत धरण पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे वेल्हे, ड, ऑप्शन क्रमांक ड. पुढील प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वराची समाधी कुठे आहे? याचे उत्तर तुम्हाला कमेंट्स करायचे आहे. कमेंट्स करून सांगा की संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर बघा मित्रांनो, सी विद्यासागर राव महाराष्ट्राचे राज्यपाल होते. त्यानंतर बघा मित्रांनो, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे चंद्रपूर. महाराष्ट्राचे विद्यमान अर्थमंत्री कोण आहेत? तर सुधीर मुनगंटीवार. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण आहेत ते? तर उत्तर आहे पंडित नेहरू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. बघा मित्रांनो, तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टसाठी अप्लाय केलेलं आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे अर्ज, तर त्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला 4 ते 5 प्रश्न इझिली विचारले जातात. म्हणून त्या जिल्ह्यासंदर्भात जेही तुमचे जनरल नॉलेजचे क्वेश्चन आहेत त्याच्या तुम्ही सराव करून घ्यायचे आहे. कारण की मित्रांनो बघा, तुम्ही या ठिकाणी या पुण्यासाठी ही झालेले, त्या पुण्याच्या रिलेटेड किती क्वेश्चन विचारण्यात आले, कारण की संत ज्ञानेश्वर समाधी कुठे आहे, तर देहू असो आळंदी असो ते सुद्धा तुम्हाला पुण्याजवळ आहे. त्यानंतर बघा, पानशेत धरण पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे, बघा हा सुद्धा पुण्यासंदर्भात क्वेश्चन आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत ते सुद्धा पुण्यासंदर्भात क्वेश्चन आहे. त्यानंतर बघा, छत्रपती शिवाजी महाराज जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला, तर बघा मित्रांनो पुणे रिलेटेड जे क्वेश्चन आहे ते इथे भरपूर विचारण्यात आलेले आहे. म्हणून तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेले आहे त्या जिल्ह्याची जे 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 के म्हणजे जे जी केचे जे क्वेश्चन आहे त्या संदर्भात सराव करा, कारण की मित्रांनो त्या संदर्भात क्वेश्चन तुम्हाला जास्त विचारले जातील. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पुढील व्हिडिओ सराव प्रश्न घेत राहणार आहोत. जे नवीन असतील त्यांनी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो आपले जुने व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक व्हिडिओ खाली दिलेली आहे, ते तुम्हाला खूप काही फायदेशीर ठरणार आहेत. आणि अशाच पद्धतीने जेही शिपाई हमाल पदासाठी ज्या ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत किंवा लेटेस्ट क्वेश्चन कशा पद्धतीने विचारले जातील त्याचे आपण पुढे सराव घेत राहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.